नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
ठिबक सिंचनच्या वापरातून चांगले एकात्मिक खत व्यवस्थापन, डॉक्टर जयवंत जगताप यांचं प्रतिपादन. आलास येथे श्री दत्तच्या वतीनं ऊस उत्पादन वाढीसाठी शेतकरी मेळावा. माती परीक्षणानुसार आणि पिकाच्या गरजेनुसार एकात्मिक खत व्यवस्थापन करणे गरजेचं आहे. जमिनीची भौतिक, रासायनिक व जैविक सुपीकता वाढवण्याकरिता पीक फेरपालट करणे, खोडव्यामध्ये पाचट आच्छादन करणे, हिरवळीची खते, कंपोस्ट खते, शेणखत व गांडूळ खताचा वापर केला पाहिजे. ठिबक सिंचनाच्या वापरातून चांगलं एकात्मिक खत व्यवस्थापन होऊ शकतं, असं प्रतिपादन कृषी विज्ञान केंद्र तळसंदेचे वरिष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर जयवंत जगताप यांनी केलं. आलास तालुका शिरोळ येथील श्री ब्रह्मनाथ मंदिर हिरवाड्या येथे श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादन वाढीचं आधुनिक तंत्रज्ञान व देशी गाईचं महत्त्व या विषयावरती शेतकरी मेळावा घेण्यात आला. मुरलीधर मोरे यांच्या अध्यक्षतेखाली आणि श्री दत्तचे मार्गदर्शक संचालक उद्यान पंडित गणपतराव पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत हा मेळावा झाला. डॉक्टर जयवंत जगताप यांनी ऊस पिकामध्ये सेंद्रिय कर्ब वाढीसाठी ऊस पिकामध्ये पाला ठेवल्यानंतर, पाला कुट्टी केल्यानंतर त्यामधील हुमणी नियंत्रण, उंदरांचा बंदोबस्त, रासायनिक व जैविक कीटकनाशकांचा वापर करून उत्पादन वाढ करणे, अतिरिक्त पाण्याचा निचरा, जमिनीचा सामू, रुंद सरीचा वापर, ऊस वाढीचे टप्पे आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन केलं. तर निमशिरगावचे नितेश ओझा यांनी देशी गायींचं महत्त्व विशद केलं. गणपतराव पाटील म्हणाले की श्री दत्त कारखान्याच्या वतीनं ऊस उत्पादन वाढीसाठी म्हणून कारखाना कार्यक्षेत्रातील गावांमध्ये शेतकरी मेळावा घेऊन प्रयत्न केले जात आहेत. तज्ज्ञांचं मार्गदर्शन घेऊन ऊसाच्या लावणीपासून काढणीपर्यंतचं योग्य नियोजन केलं तर उत्पादनात वाढ होऊ शकते. शेतकऱ्यांच्या पाठीशी दत्त कारखाना कायमपणे खंबीर उभा असून आधुनिक तंत्रज्ञान त्यांच्या बांधापर्यंत पोहोचण्यासाठी कटिबद्ध आहे. यावेळी मुख्य शेती अधिकारी श्रीशैल हेगन्ना यांनी प्रास्ताविक केलं. सूत्रसंचालन मुनाफ जमादार यांनी केलं, तर आभार राजू पाटील यांनी मानले. दत्त कारखान्याचे chairman Raghunath Patil, vice chairman Sharadchandra Pathak, Shekhar Patil, Bhaiyasaheb Patil यांच्यासह सर्व संचालक, ऊस विकास अधिकारी ए एस पाटील, ऊस पुरवठा अधिकारी अमर चौगुले, दीपक कळेकर यांच्यासह शेती अधिकारी, मदतनीस व शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.